मित्र हो, नमस्कार. सत्ता मिळवण्यासाठी विरोधकांना फोडून भाजपने महायुती निर्माण केली. राज्यात पुन्हा एकदा ही महायुती सत्तेत आली, पण तीन पक्षाची ही रिक्षा म्हणजे तीन चाकाची ही रिक्षा एक दिवस सुद्धा नीट चाललेली नाही. या रिक्षाची तिन्ही चाकं तीन वेगवेगळ्या दिशेला धावत सुटलेले आहेत. रुसवे फुगवे, नाराजी, कुरघोडी, बस याचंच प्रदर्शन रोज होत आहे. अहो बघा, म्हणजे सत्ता, फक्त सत्ता, सत्ता हीच या पक्षाच्या केंद्रस्थानी असल्यामुळं महायुतीचं अस्तित्व अजूनही कायम आहे. पण आता मात्र महायुतीला घरघर लागलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुती फुटणार, महायुती दुभंगणार हे आता जवळपास स्पष्ट झालं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अपवादात्मक ठिकाणी वेगवेगळं लढावं लागेल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. यातून त्यांनी स्वबळाचे स्पष्ट संकेत देऊन टाकले आहेत. अजित पवार यांनीही मुख्यमंत्र्यांच्या या कल्पनेला म्हणा किंवा या धोरणाला म्हणा पाठिंबा दिला. त्यामुळं महायुतीतले तीनही पक्ष स्वबळावर लढवून आपल्या ताकदीचा अंदाज घेणार आहेत हे आता जवळपास निश्चित. अहो, शिंदे गटानं तर स्वबळावर लढण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेतच आहेत, पण त्यांनी भाजपाला इशारा सुद्धा दिला आहे. मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महापालिका निवडणुकीसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका कार्यकर्त्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या असतात. महायुती म्हणून तीन पक्ष जर एकत्र लढले तर तीनही पक्षातील अनेक इच्छुक कार्यकर्त्यांची संधी डावलली जाऊ शकते आणि त्यामुळं त्यांची नाराजी, मग या नाराजीतून पक्षांतर आणि मग आपापसात पाडापाडी अशा प्रकारांना मोठा वाव मिळत असतो. या सगळ्याचा फायदा महाविकास आघाडीला देखील होऊ शकतो. स्वबळाचे संकेत आधीच फडणवीस यांनी दिले. अजितदादांनी त्यांच्या सुरात सूर मिसळला आणि एकनाथ शिंदे गटानं तर थेट आव्हानाची भाषा वापरली. तुम्ही आमच्यासोबत आला तर युती म्हणून निवडणूक लढवू, तुम्ही स्वबळाची भाषा केली तर आम्ही पण स्वतंत्रपणे भगवा फडकवण्यासाठी सज्ज आहोत, असं सांगतानाच खासदार नरेश म्हस्के, म्हणजे हे खासदार नरेश म्हस्के म्हणजे शिंदे गटाचे खासदार, तर या म्हस्के यांनी भाजपाला अप्रत्यक्ष इशाराही दिला. युवा सेनेच्या जाहीर मेळाव्यामध्ये त्यांनी ही आपली भूमिका अगदी स्पष्टपणे जाहीररित्या सार्वजनिकरित्या मांडली. त्यामुळं बघा, कमीत कमी नवी मुंबईत तर महायुती फुटणारच फुटणार. अर्थात महाराष्ट्रातही तशीच चिन्ह आहेत.
स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्यावर महायुतीतल्या सगळ्याच पक्षांच्या वरिष्ठांचं एकमत आहे. स्वतंत्र निवडणुका लढवून पुन्हा युती करणं सोयीचं होईल असं या नेत्यांना वाटतं. त्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुती फुटलेली, दुभंगलेली सुद्धा दिसू शकते. दोस्तीतली कुस्ती अशी दोस्तीतली कुस्ती या निवडणुकीमध्ये नक्की पाहायला मिळू शकते. फक्त आता हेच पाहावं लागेल, तिघांच्या या आपापसातील लढतीमध्ये महाविकास आघाडीचा फायदा होतोय का? होणारच असेल तर तो कशा पद्धतीने होतोय आणि तो कितपत होईल? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.